प्रेक्षक हो नमस्कार, the state या यूट्यूब चॅनलला तुमचे मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण chagan bhujbal यांना मंत्रिपद कोणामुळे मिळालं या विषयावरती विश्लेषण करणार आहोत. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका. अखेर 6 महिन्यानंतर devendra fadnavis यांच्या सरकारमध्ये chagan bhujbal यांची मंत्री म्हणून एंट्री झालेली आहे. परंतु chagan bhujbal यांना मंत्रिपद मिळवण्यासाठी इतकं म्हणजे 6 महिने का थांबावं लागलं? chagan bhujbal यांना मंत्रिपद मिळावं यासाठी खरंच ajit pawar आग्रही होते का? chagan bhujbal यांचं राजकीय पुनर्वसन व्हावं, त्यांना मंत्रिमंडळामध्ये संधी मिळावी यासाठी खरंच भारतीय जनता पक्ष आग्रही होता का? आणि विशेष करून राज्याचे मुख्यमंत्री devendra fadnavis, केंद्रीय गृहमंत्री amit shaha, त्याचबरोबर प्रधानमंत्री narendra modi यासाठी आग्रही होते का? अशा याबाबत वेगवेगळ्या चर्चा सध्या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सुरू आहेत. chagan bhujbal यांनी आपली राजकीय कारकीर्द ही शिवसेनेपासून सुरुवात केली. शिवसेनेचे मुंबईचे महापौर, शिवसेनेचे आमदार, त्याचबरोबर शिवसेनेमधून chagan bhujbal हे काँग्रेस पक्षामध्ये आले. त्यांना काँग्रेसमध्ये आणण्यामध्ये sharad pawar यांची भूमिका महत्त्वपूर्ण राहिली. chagan bhujbal काँग्रेसमध्ये आल्यानंतर त्यांना sharad pawar यांनी मंत्रिपद दिलं. 1995 मध्ये महाराष्ट्रामध्ये युतीचं सरकार सत्तेवरती आलं. chagan bhujbal यांना विधान परिषदेचं विरोधी पक्षनेतेपद sharad pawar यांनी दिलं आणि विरोधी पक्षनेता कसा असावा याचं उदाहरण chagan bhujbal यांनी घालून दिलं. आक्रमक विरोधी पक्षनेता म्हणून chagan bhujbal यांनी आपली ओळख संपूर्ण राज्याला करून दिली. 1999 मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना झाली. chagan bhujbal यांनी काँग्रेस पक्ष सोडून sharad pawar यांच्या बरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष स्थापन केला. 1999 मध्ये महाराष्ट्रात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं सरकार सत्तेवरती आलं. त्या सरकारमध्ये chagan bhujbal यांना उपमुख्यमंत्री पदाची संधी मिळाली. 1999 पासून 2014 पर्यंत सलग chagan bhujbal हे मंत्री राहिले. त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ते प्रदेशाध्यक्ष म्हणूनही त्यांनी काम केलं. 2019 मध्ये महाविकास आघाडीचं सरकार सत्तेवरती आलं. त्या सरकारमध्ये पुन्हा एकदा sharad pawar यांनी chagan bhujbal यांना मंत्री म्हणून संधी दिली.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये विभागणी झाली. अशा वेळी chagan bhujbal यांनी sharad pawar यांच्या ऐवजी अजित पवारांचं नेतृत्व स्वीकारलं. त्याचं बक्षीस अजित पवार यांनी chagan bhujbal यांना दिलं. chagan bhujbal यांना एकनाथ शिंदे यांच्या सरकारमध्ये कॅबिनेट मंत्रिपद मिळालं. परंतु chagan bhujbal हे लोकसभा निवडणुकीपूर्वी खरं तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये नाराज होते, कारण त्यांना नाशिक लोकसभा मतदारसंघामधून लोकसभेची निवडणूक लढवायची होती. नाशिकची जागा ही chagan bhujbal यांना सोडावी अशी भूमिका केंद्रीय गृहमंत्री amit shaha त्याचबरोबर प्रधानमंत्री narendra modi यांची होती. परंतु एकनाथ शिंदे यांनी नाशिक लोकसभा मतदारसंघावरील आपला हक्क अबाधित ठेवला, त्यासाठी ते आग्रही राहिले. त्यामुळं chagan bhujbal यांना नाशिक लोकसभा मतदारसंघामध्ये उमेदवारीची संधी मिळाली नाही. त्याचबरोबर chagan bhujbal यांना नाशिक लोकसभा मतदारसंघाची उमेदवारी मिळावी यासाठी अजित पवार यांनीही म्हणावासा आग्रह धरला नाही. त्यामुळं chagan bhujbal काही प्रमाणात त्यावेळी अजित पवार यांच्यावरती नाराज होते. लोकसभा निवडणुकीनंतर त्यांना म्हणजेच chagan bhujbal यांना खरं तर राज्यसभेमध्ये जायचं होतं, म्हणजेच केंद्राच्या राजकारणामध्ये सक्रिय व्हायचं होतं. त्यांना राज्यसभेची संधी मिळेल अशी अपेक्षा chagan bhujbal यांना होती, परंतु ती संधी chagan bhujbal यांच्या ऐवजी अजित पवार यांच्या पत्नींना मिळाली. त्यामुळं chagan bhujbal नाराज झाले. विधानसभा निवडणुकीत chagan bhujbal येवला विधानसभा मतदारसंघामधून निवडून आले, परंतु ज्यावेळी सरकार स्थापन झालं आणि एकंदरीत मंत्रिमंडळाचा विस्तार झाला, त्या मंत्रिमंडळ विस्तारामध्ये chagan bhujbal यांना मंत्रिपदाची संधी मिळाली नाही. त्यामुळं chagan bhujbal हे अजित पवार यांच्यावरती नाराज झाले. त्यांनी आपली नाराजगी जाहीररित्या बोलूनही दाखवली. chagan bhujbal यांच्या समर्थकांनी उघडपणे अजित पवार यांच्यावरती टीका केली. chagan bhujbal यांचं मंत्रिमंडळामध्ये असणं हे महायुतीसाठी आणि एकंदरीत पर्यायाने भारतीय जनता पक्षासाठी सध्याच्या परिस्थितीमध्ये अत्यंत महत्त्वाचं आहे, याची जाणीव devendra fadnavis यांना आहे. त्यामुळेच chagan bhujbal हे मंत्रिमंडळामध्ये असावेत असा आग्रह devendra fadnavis यांचा होता. तसं वक्तव्य स्वतः chagan bhujbal यांनी केलेलं आहे. त्याचबरोबर केंद्रीय गृहमंत्री amit shaha असतील, प्रधानमंत्री narendra modi असतील, यांचा सुद्धा तसाच आग्रह होता की chagan bhujbal यांचं राजकीय पुनर्वसन चांगल्या पद्धतीनं व्हावं, chagan bhujbal यांची पद प्रतिष्ठा जपली जावी. कारण सध्या chagan bhujbal हे ओबीसी समाजाचं नेतृत्व म्हणून पुढे येताना दिसत आहेत. म्हणजेच chagan bhujbal हे ओबीसी समाजाचे प्रभावशाली नेते म्हणून सध्या राज्यामध्ये वावरताना दिसत आहेत आणि एकंदरीत ओबीसी समाजाचा आवाज म्हणून विधिमंडळामध्ये आणि पूर्ण सरकारमध्ये chagan bhujbal ओबीसी समाजाच्या हिताच्या आरक्षणासाठी सतत आवाज उठवत असतात. म्हणजेच राज्यामध्ये ओबीसी समाजाचे प्रभावशाली नेते म्हणून chagan bhujbal हे सध्या ओबीसी समाजाचे नेतृत्व करताना दिसत आहेत. म्हणजेच एक प्रकारे भारतीय जनता पक्षाकडे ओबीसी नेत्यांचं प्रमाण मोठं आहे. म्हणजेच गिरीश महाजन असतील, अतुल सावे असतील, चंद्रशेखर बावनकुळे असतील, पंकजा मुंडे असतील, परंतु chagan bhujbal यांच्या तोडीचा नेता भारतीय जनता पक्षाकडे नाही. त्यामुळं chagan bhujbal यांनी ओबीसी आरक्षणाच्या संदर्भात जी भूमिका घेतली आणि एकंदरीत मनोज जरांगे पाटील यांच्या विरोधात जी आक्रमक भूमिका chagan bhujbal यांनी घेतलेली आहे, त्यामुळं chagan bhujbal यांचं काही प्रमाणात राजकीय नुकसान देखील झालं. परंतु chagan bhujbal यांच्या भूमिकेचा फायदा हा विधानसभा निवडणुकीत महायुतीला झाला आणि ओबीसी मतदार विधानसभा निवडणुकीत मोठ्या प्रमाणात महायुतीकडे वळले. ओबीसी मतदारांना महायुतीकडे वळवण्यामध्ये chagan bhujbal यांचा मोठा हात राहिलेला आहे किंवा त्यांची मोठी भूमिका राहिलेली आहे. त्यामुळं आणि येणाऱ्या 3-4 महिन्यामध्ये महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार आहेत. या निवडणुकांमध्ये ओबीसी मतदार आपल्याबरोबर असणं ही महायुतीची आणि पर्यायाने भारतीय जनता पक्षाची गरज आहे. त्यामुळं अशा या निवडणूक पूर्वीच्या वातावरणात chagan bhujbal मंत्रिमंडळामध्ये असणं, त्यामुळं ओबीसी मतदार, ओबीसी समाज आपल्या बाजूला एकजूट राहील यासाठी भारतीय जनता पक्ष हा वेळोवेळी प्रयत्न करताना दिसत आहे. म्हणजेच एक प्रकारे chagan bhujbal हे सध्या ओबीसी समाजाचे आवाज बनलेले आहेत. ओबीसी समाजाचं हित किंवा ओबीसी समाजाचं जे आरक्षण असेल किंवा ओबीसी समाजाच्या ज्या काही मागणी असतील त्यासाठी chagan bhujbal सातत्याने आवाज उठवत असतात. म्हणजेच एक प्रकारे सध्या महाराष्ट्रामध्ये सर्वात प्रभावशाली ओबीसी नेता म्हणून chagan bhujbal हे ओळखले जात आहेत. त्यामुळे chagan bhujbal यांच्यासारखा मातब्बर ओबीसी नेता मंत्रिमंडळामध्ये असणं हे महायुतीच्या फायद्याचं आहे आणि पर्यायाने ते भारतीय जनता पक्षाच्या जास्त फायद्याचं आहे. कारण विधानसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्षाला ओबीसी मतदारांनी मोठ्या प्रमाणात साथ दिली, विशेष करून विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्रामध्ये. त्यामुळं भारतीय जनता पक्षाचे जवळजवळ 43 ओबीसी आमदार निवडून आलेले आहेत, म्हणजेच ओबीसी समाजाचे आमदार निवडून आलेले आहेत. त्याचबरोबर महायुतीचे ओबीसी समाजाचे आमदार मोठ्या प्रमाणात निवडून आलेले आहेत. त्यामुळं येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत म्हणजेच जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, महानगरपालिकेच्या निवडणुकीत जर महायुतीला आणि पर्यायाने भारतीय जनता पक्षाला चांगलं यश मिळवायचं असेल तर ओबीसी मतदार महायुती बरोबर असणं, भारतीय जनता पक्षाबरोबर असणं ही भारतीय जनता पक्षाची गरज आहे. त्यामुळं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या येऊ घातलेल्या आहेत. त्या निवडणुकीपूर्वी chagan bhujbal यांच्यासारखा मातब्बर ओबीसी नेता आपल्याबरोबर असणं ही गरज ओळखून त्यांचा मंत्रिमंडळामध्ये समावेश करण्यात आलेला आहे. अशा प्रकारची चर्चा सध्या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये किंवा महाराष्ट्राच्या जनमानसात होताना दिसते. chagan bhujbal आणि ajit pawar यांच्यामध्ये खरं तर एक प्रकारे अंतर वाढत चाललेलं होतं आणि chagan bhujbal आणि ajit pawar यांच्यामध्ये राजकीय अंतर वाढणं, यांच्यामध्ये नाराजगी वाढणं हे महायुतीच्या दृष्टीनं हिताचं नाही, हे devendra fadnavis यांना चांगलंच माहित आहे. त्यामुळं chagan bhujbal आणि ajit pawar यांच्यामध्ये जवळीकता वाढावी यासाठी devendra fadnavis यांनी प्रयत्न केले आणि त्या प्रयत्नातूनच chagan bhujbal यांची मंत्रिमंडळामध्ये एंट्री झाली अशा पद्धतीची चर्चा सध्या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये होताना दिसते. अर्थातच chagan bhujbal हे मंत्रिमंडळामध्ये आल्यामुळं खरंच ओबीसी समाज भारतीय जनता पक्षाच्या बाजूने झुकेल किंवा महायुतीच्या बाजूने झुकेल आणि येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत विधानसभा निवडणुकीप्रमाणेच भारतीय जनता पक्षाला आणि महायुतीला भरभरून मतदान करेल अशी एक आडाखा हा खरं तर भारतीय जनता पक्षाचा आणि पर्यायाने मुख्यमंत्री devendra fadnavis यांचा आहे. अर्थातच chagan bhujbal यांच्या येण्यामुळं ओबीसी समाजामध्ये भारतीय जनता पक्षाप्रती आणि एकंदरीत महायुतीप्रती काही प्रमाणात का होईना एक आशादायक चित्र जरूर निर्माण झालेलं आहे. कारण ज्यावेळी chagan bhujbal यांना मंत्रिमंडळामध्ये समावेश करण्यात आलं नाही किंवा त्यांना मंत्रिपदापासून डावलण्यात आलं, त्यावेळी chagan bhujbal यांनी आपली नाराजगी दर्शवली. chagan bhujbal यांच्या समर्थकांनी खरंच त्यावेळी सोशल मीडियामध्ये आपली नाराजगी नाराजगी दर्शवली. त्याचा काही प्रमाणात का होईना निगेटिव्ह परिणाम ओबीसी मतदारांमध्ये त्यावेळी दिसून आला. म्हणजेच एक प्रकारे chagan bhujbal यांना असणारा जनाधार आणि एकंदरीत ओबीसी समाजामध्ये असणारी chagan bhujbal यांची मान्यता पाहता chagan bhujbal मंत्रिमंडळामध्ये असलं ही खरं तर महायुतीची गरज आहे आणि पर्यायाने भारतीय जनता पक्षाची गरज आहे. परंतु chagan bhujbal यांच्या मंत्रिमंडळामध्ये येण्यामुळं खरंच ajit pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला फायदा होईल का, हा खरा प्रश्न आहे. कारण ajit pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा मतदार हा प्रामुख्याने मराठा समाज मानला जातो. म्हणजेच मराठा समाजाचा मोठ्या प्रमाणात पाठिंबा हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मिळतो. परंतु chagan bhujbal यांनी जी मराठा आरक्षणाच्या विरोधात जी भूमिका घेतलेली आहे किंवा ओबीसी मधून मराठा समाजाला आरक्षण मिळू नये म्हणून जी भूमिका chagan bhujbal यांनी घेतलेली आहे, त्यामुळे कुठेतरी मराठा समाज हा chagan bhujbal यांच्यावरती नाराज आहे आणि त्याचा फटका हा येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत ajit pawar यांच्या पक्षाला बसू शकतो, अशा पद्धतीची चर्चा सुद्धा महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये होताना दिसते. अर्थातच chagan bhujbal यांच्या येण्यामुळं महायुतीला किती फायदा मिळेल हे येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक निकालानंतर कळेल. परंतु chagan bhujbal यांच्या येण्यामुळं एक पॉझिटिव्ह परसेप्शन भारतीय जनता पक्षाच्या बाजूनं आणि एक पर्यायाने महायुतीच्या बाजूनं बनताना दिसतंय, एवढं मात्र नक्की. धन्यवाद. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका.